या प्रशासनाला कधी जाग येणार? आंबेगाव पठार रस्त्यावर दररोज अपघात. आंबेगाव पठार येथील चिंतामणी ज्ञानपीठ शाळेपासून हायवेपर्यंत जाणाऱ्या खिंडीमधील रस्त्यावर तीव्र उतारामुळे रोज अपघातांची मालिका सुरूच आहे. या मार्गावर दररोज 5 ते 6 अपघात घडत असून यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तरीही प्रशासन आणि लोकप्रतिनिधी याकडे दुर्लक्ष करत असल्यानं भाविकांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. सध्या रस्ता उताराचा असूनही इथं कोणत्याही प्रकारची सुरक्षा साधन नाही. वेग नियंत्रणासाठी स्पीड ब्रेकर नाहीत, सावधानतेचे फलक नाहीत, रस्त्याच्या कडेला मजबूत कठडे नाहीत. त्यामुळे वाहन चालकांना अचानक समोर येणाऱ्या तीव्र उतारांचा अंदाज येत नाही आणि अपघातांना सामोरं जावं लागतं. या मार्गावर आतापर्यंत कित्येकांना गंभीर दुखापत झाली आहे, तरीही प्रशासन झोपेत आहे. आणखी किती बळी गेल्यावर उपाययोजना होणार, असा संतप्त सवाल नागरिक करत आहेत. प्रशासन आणि लोकप्रतिनिधी या धोकादायक रस्त्यावरील समस्येकडे तातडीनं लक्ष देऊन सुरक्षात्मक उपाययोजना कराव्यात, अशी स्थानिकांची मागणी आहे. अन्यथा लोकांना रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करावं लागेल, असा इशारा नागरिकांनी दिलेला आहे.